राजा हरिश्चंद्राची सत्यनिष्ठा. प्राचीन काळात सूर्यवंशी हरिश्चंद्र नावाचा एक पराक्रमी आणि अत्यंत धर्मनिष्ठ राजा होता. तो आपल्या प्रजेसाठी न्यायप्रिय, दयाळू आणि सत्यप्रिय म्हणून प्रसिद्ध होता. त्याने कधीही खोटं बोललं नाही, कोणत्याही परिस्थितीत अन्याय सहन केला नाही. एकदा ऋषी विश्वामित्र यांना अभिमान वाटला की ते सर्वात मोठे तपस्वी आहेत. त्यांना देवांनी सांगितले की राजा हरिश्चंद्राचे सत्यप्रिय वर्तन इतकं उच्च आहे की तू त्याला जिंकलास तरच तुझं तप सिद्ध होईल. तेव्हा विश्वामित्राने हरिश्चंद्राची परीक्षा घ्यायचं ठरवलं. विश्वामित्राने हरिश्चंद्राला स्वप्नात येऊन दान देण्याचं वचन घेतलं. सकाळी राजा जागा झाला आणि वचन पाळण्याच्या हेतूने ऋषीकडे गेला. ऋषीने त्याच्याकडून मोठं दान मागितलं, संपूर्ण राज्य. राजा हरिश्चंद्राने तेही आनंदाने दिलं. पण ऋषी म्हणाले, मला दक्षिणा हवी आहे. तेव्हा राजा म्हणाला की सध्या त्याच्याकडे काही उरलेलं नाही. तेव्हा ऋषी म्हणाले, जा, दक्षिणा मिळवण्यासाठी काहीही कर. राजा हरिश्चंद्र, राणी तारामती आणि मुलगा रोहिताश्व यांनी काशीमध्ये येऊन वेगवेगळ्या ठिकाणी सेवा पत्करली. स्वतः राजा हरिश्चंद्र स्मशानात स्मशानरक्षक म्हणून काम करू लागला. तेथे येणाऱ्या मृतांवर अंत्यसंस्कार करताना तो पैसे घेत असे, कारण त्याला ऋषीची दक्षिणा फेडायची होती. एक दिवस राणी तारामती आपल्या मुलाचा मृतदेह घेऊन स्मशानात आली. राजा हरिश्चंद्राला ओळख झाली, पण तरीही त्याने स्पष्ट सांगितले, मी नोकरीवर आहे. तुम्हाला अंत्यसंस्कार करायचे असतील तर स्मशान शुल्क द्यावे लागेल. राणीने काही नाही म्हणून आपल्या केशांची रास विकून पैसे दिले. तेव्हा सारे देव, विश्वामित्र ऋषी आणि यमधर्म प्रकट झाले. त्यांनी राजा हरिश्चंद्राची परीक्षा पूर्ण झाल्याचे जाहीर केले. मृत मुलगा रोहिताश्व जिवंत झाला. ऋषी विश्वामित्राने त्याला राज्य परत दिलं. या कथेतील शिकवण. या कथेतून सत्य आणि धर्म कोणत्याही परीक्षेत टिकून राहत असतात हे शिकायला मिळते. तसेच संकट कितीही मोठी असली तरी नीतिमत्तेवर विश्वास ठेवल्यास परमेश्वर मदतीला येतो. हरिश्चंद्र हे सत्यधर्माचे प्रतीक आहेत. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.